नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर M P S C ची एक्झाम द्यायची असेल, तुम्ही जर प्रोफाईल बनवून ठेवला असेल किंवा तुम्हाला प्रोफाईल बनवायचा आहे तर इथून पुढे लक्षात ठेवा, M P S सीने आता नवीन नियम लागू केलेला आहे. इथून पुढे M P S सीच्या एक्झाम देण्यासाठी ज्याही पदाची एक्झाम असू द्या, तुम्ही जर प्रोफाईल बनवला असेल तर आता प्रोफाईलमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अपडेट करावं लागेल. ही गोष्ट तुम्ही जर अपडेट नाही केली तर M P S सीचा फॉर्म भरता येणार नाही. मग आता ही गोष्ट अपडेट करण्यासाठी काही गोष्टी तुमच्या कंपल्सरी लागतील, जसं की तुमच्या आधार कार्डला लिंक असणारा मोबाईल तुमच्याकडे असावा लागेल. लिंक नसेल तर तुम्ही मोबाईल नंबर लिंक करून ठेवा, कारण जुलैपासून येणाऱ्या ॲडला हे कंपल्सरी असेल, अन्यथा फॉर्म भरता येणार नाही. मग काय आहे नेमकं थोडक्यात समजून घेऊया. के वाय सी करावंच लागेल का? के वाय सी नसल्यास परीक्षा देता येणार नाही, काय आहे याची प्रोसेस समजून घेऊया आपण. तिकडे जाण्यापूर्वी Ignite अकॅडमीकडनं M P S C U P S सीच्या डिस्क्रिप्टिव्हच्या बॅचेस आपल्या चालू झालेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्या टीमला कॉल करू शकता, तुम्हाला ते डिटेल माहिती देतील. प्लस एम पी एस सीकडनं जी कंबाईनची एक्झाम ॲड येणार आहे जुलैमध्ये, त्यानंतर गट ब आणि गट क दोन्ही पण जाहिराती येणार आहेत, त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर लगेच लगेच Ignite अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. का? कारण पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांनाच ही फी लागू आहे. पाच जुलैपासून बॅच लाईव्ह चालू होते. पूर्व आणि मुख्य दोघे एकत्र आहे, मराठी माध्यममध्ये बॅच आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. एम पी एस सीचं नोटिफिकेशन आलंय बघा, वीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या डेटला आलेलं नोटिफिकेशन आहे. हे प्रसिद्धीपत्र कशाबद्दलचं आहे तर आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराच्या खात्याची म्हणजेच प्रोफाईल के वाय सी करण्याबाबत. आता तुम्हाला माहिती असेल की एम पी एस सी काय करते माहिती आहे का? के वाय सी म्हणजे काय? नो your customer, ओळखपत्र, तुमची ओळख. भविष्यामध्ये एम पी एस सीकडे ज्या ऑनलाईन एक्झाम येणार आहे बघा, म्हणजे पुढच्या वर्षापासून सरळ सेवेच्या एक्झाम, मग त्याची ही पूर्वतयारी म्हणजे आत्तापासूनच एम पी एस सीवरती तुमचं प्रोफाईल असेल तर तुम्ही प्रोसेस फॉलो करा, कारण भविष्यात जाऊन असे मल्टिपल तुमचे प्रोफाईल बनतील, कोणीही फॉर्म भरेल, कसाही फॉर्म भरेल. सो चोर खूप असतात ना आपल्याकडे, तुम्ही चांगले आहात. <laughs> सो हे होऊ नये यासाठी एम पी एस सीने हे पावलं उचललेले आहे. सो के वाय सी करणार ते नो your customer, म्हणजे ते कस्टमरला ओळख ठेवणार कस्टमरची आणि एकच असणार तो, मल्टिपल नसणार आहे. सो त्यासाठी के वाय सी करतोय आपण. आपण बँकेत पण बऱ्याच ठिकाणी के वाय सी करतो बघा, नाही का, काही लोन करायचं हे करायचं ते का के वाय सी करतो, म्हणजे तो कस्टमर माहिती असायला लागेल, बाबा लोन घेऊन गेला पळून गेला तर इथे कस्टमर कॅसाठी माहीत पाहिजे की हाच आहे तो, कोणी बनावट डॉक्युमेंट वगैरे तर नाही ना. त्या आधारला लिंक असणारे बाकीच्या तुमच्या सगळ्या आहेत ना, एज्युकेशन सगळे डॉक्युमेंट तुमचे लिंक असणार आहे, बँक खाते लिंक लिंक असणार आहे, तुमचा ॲड्रेस लिंक, सगळं लिंक असणार आहे. सो आधार कार्डला लिंक के वाय सी तुम्हाला करावी लागणार, लक्षात घ्या.
आता हे सगळं त्यांनी एम पी एस सीने थोडा सांगितलं आहे, पण याच्यात सारांशमध्ये सांगायचं म्हटलं तर त्यांना परवानगी मिळाली आहे, त्यांनी परवानगी घेतलेली आहे आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये आयोगास आधार प्रमाणीकरणासाठी परवानगी प्राप्त झालेली आहे. म्हणजे तुम्हाला KYC करता येऊ शकते. आता ह्या KYC चार प्रकार त्यांनी सांगितलेले आहे. हे चार प्रकार कोणते कोणते आहे बघा. पहिला प्रकार आहे आधार ऑनलाईन ई KYC तुम्ही करू शकता ऑनलाईन डायरेक्टली जाऊन, दोन तीन मिनिटाचंच काम फक्त, बस दोन तीन मिनिटाचं काम आहे. कसं करायचं त्यांनी सांगितलं की तुम्ही ई KYC करण्याकरिता त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे प्रोफाईलमध्ये जायचं आहे आणि प्रोफाईलमध्ये तुम्हाला हा ऑप्शन असणार आहे Aadhaar online e K Y C हा पर्याय निवडावा लागेल. हा पर्याय निवडला की पुढे काय करायचं, तुम्हाला आधार क्रमांक नमूद करून आधार क्रमांकाशी संलग्न मोबाईल नंबरवरती एक वेळचा O T P, one time password आधारे संमती द्यायची, ओ टी पी टाकायचा, संमती द्यायची आणि आधार प्रमाणीकरण करावे लागेल. बस इतकी सिंपल प्रोसेस आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ही पद्धत यशस्वीपणे KYC पूर्ण होण्यासाठी उमेदवाराचा आधार क्रमांकाशी भ्रमरध्वनी क्रमांक संलग्न असणे गरजेचं आहे. असेल तर वेल अँड गुड, नसेल तर करून टाका, वेळ आहे अजून. सो पंधरा जुलैपासून लागू होणार आहे. आत्ता तुम्हाला बघायला मिळेल का हे लगेच? नाही, आत्ता तुमच्या प्रोफाईलला हा ऑप्शन बघायला मिळणार नाही. कधी? पंधरा जुलैपासून लागू होईल, लक्षात घ्या. आणि त्यासाठी ही तयारी करून ठेवा तुम्ही, नवीन विद्यार्थी त्यांनी पण लक्षात ठेवा. दुसरी प्रोसेस त्यांची काय, Aadhaar offline offline paperless digital K Y C. Offline करायचं आहे आणि डिजिटल करायचं आहे, पेपरलेस करायचं, पेपर न देता करायचं आहे तुम्हाला, बरोबर. मग आता आधार काढताना आपण काय करतो बरं, हाताचे ठसे बुब्बू हे देतो ना, मग ते ऑफलाईन जाऊन करायचं तुम्हाला. काय मग त्यांनी सांगितलंय त्यांच्या खात्यामध्ये Aadhaar offline paperless digital K Y C हा ऑप्शन तुम्हाला येईल. पहिला ऑप्शन तुम्हाला ई KYC, हा offline paperless digital K Y C option निवडावा लागेल. तो निवडल्यानंतर तुम्हाला विशिष्ट ओळख प्राधिकरण यांचे संकेतस्थळावर जावं लागेल किंवा यम आधार मोबाईल उपयोजक ॲपवर जावं लागेल किंवा नोंदणीकृत क्रमांकावर इनबाउंड एस एम एसद्वारे करावं लागेल किंवा आधार सेवा केंद्र. हे बेस्ट राहील तुम्हाला बघा, सगळ्यात बेस्ट हेच राहील. आधार ही ई जे केंद्र आहे आधार सेवा केंद्रामध्ये बायोमेट्रिक तपशिलाद्वारे उपलब्ध करून घेतलेली Aadhaar offline K Y C P D F file व सदर फाईल उघडण्यासाठीचा परवलीचा म्हणजेच शेअर फ्रेज, परवलीचा शब्द, one time password, password, share phrase upload करावी लागेल. मग ते आधार कार्डवर आधार सेवा केंद्र ते करून घ्याल तुम्ही आणि उमेदवाराने अपलोड केलेल्या तपशिलाच्या आधारे KYC प्रक्रिया पूर्ण केली जाईल. सदर प्रक्रिया ऑफलाईन केली जाणार असल्याने थोडासा वेळ लागू शकतो. ओके, ही ऑफलाईन आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल ऑनलाईनच करून टाका, तुमचा आधार देऊन टाका. कशाला तुमच्या आधारशी लिंक खूप मोठे बँकेचे अकाउंट आहे का, इकॉनॉमिकल काही जास्त तुम्हाला दाखवायचं नाही कोणाला, सो ऑनलाईनच करा. ही दुसरी प्रोसेस त्यांनी सांगितली. त्यानंतर तिसरी प्रोसेस काय आहे, तिसरी प्रोसेस आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC. मग आता ही जर करायची म्हटलं तर तुम्हाला एम पी एस सीच्या ऑफिसला जावं लागेल, व्यक्तिशः उपस्थित राहून KYC प्रक्रिया पूर्ण करावी. कुठे?
आयोगाच्या नवी मुंबई येथील कार्यालयातील माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये जावं लागेल तुम्हाला. मग जाताना तुम्हाला बरोबर काय घेऊन जायचंय, तर घेऊन जाताना तुम्हाला मूळ कागदपत्रे त्यांच्या स्वसाक्षांकित प्रती घेऊन जायचे. मूळ कागदपत्रे कोणते? यापैकी Aadhaar card, PAN card, smart card, driving licence, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, दिव्यांग वैश्विक ओळखपत्र असेल तर यू डी I D card ज्यांना लागू आहे त्यांना, यापैकी कोणते दोन मूळ ओळखपत्र घेऊन जायचंय आणि त्यांच्या <clears throat> स्वसाक्षांकित प्रती झेरॉक्स घेऊन जायचं आहे, सेल्फ अटेस्टेड साईन करून घ्यायचं आहे. आणि उमेदवाराच्या नावामध्ये बदल असेल तर त्या संदर्भाचे डॉक्युमेंट लागते तुम्हाला, मॅरेज सर्टिफिकेट असेल मुलींचं किंवा आधार हे गॅझेट सर्टिफिकेट असेल ते बरोबर घेऊन जायचं आहे. ओके, आणि उमेदवाराने जी माहिती आता ऑफ त्याला जर ऑफलाईन करायचं असेल थोडा वेळ लागू शकतो, म्हणजे एम पी एस सीच्या वेबसाईटला आपलं सॉरी आयोगाच्या ऑफिसमध्ये जाऊन निवांत बसा, इथे वेळ लागू शकतो. चहा कॉफी नाश्ता दिला त्यानंतर घ्या, कारण भावी अधिकारी आहात तुम्ही, नाही का. ओके, हे झालं इथे जाऊन करायचं. तिसरं काय, चौथं नॉन आधार ऑफलाईन KYC. ज्यांना आधार द्यायचाच नाही आम्हाला, तुम्हाला नंबर द्यायचा नाहीये, नॉन आधार, आधार नाही, मला असं KYC सांगावा करता येईल तुम्हाला, काय करता येईल मग त्यासाठी तुम्हाला सेम तुम्हाला काय स्वतः स्वसाक्षांकित करून तुम्हाला बघा मुंबई येथील कार्यालयात या विभागामध्ये व्यक्तिशः उपस्थित राहावं लागेल. की हे डॉक्युमेंट जे दाखवले त्यापैकी दोन घेऊन जायची, ओरिजिनल त्याची झेरॉक्स स्वसाक्षांकित करून घ्यायची आहे आणि नावात बदल अशा संदर्भातल्या गोष्टी पण बरोबर ठेवायच्या आहे. मग तिथे गेल्यानंतर उपस्थित उमेदवारांना त्यांच्या दोन्ही डोळ्यांची बुबुळे, चेहरा व दोन्ही हातांची ठसे, बोटांचे ठसे यांचे नमुने आयोगाच्या कार्यालयाला यंत्रणेद्वारे नोंदवावे लागतील. कारण मला नॉन आधार करायचं ना, आधारचं द्यायचं नाही, मला असं घ्यावं माझे करता, ते पण ऑप्शन, असे चार ऑप्शन आहे. पहिला काय सांगितलं मी, ई KYC, दुसरा paperless E K Y C, digital K Y C, दुसरा तिसरा काय म्हणतो आपण त्याला, तिसरा हा सांगितला मी तुम्हाला आधार ऑफलाईन पेपर आधारित, आणि चौथा सांगितला नॉन आधार ऑफलाईन. हे ऑफलाईनला तुम्हाला तिथं जावं लागणार आहे मुंबईला त्यांच्या ऑफिसला. आता हे का बरं करतोय आपण, तर त्यांना बघा तुम्हाला एक V I D, virtual I D किंवा U I D, unique I D token मिळणार आहे. बरं, हा टोकन मिळणार नाही, ह्या टोकनच्या आधारे तुम्ही एम पी एस सीच्या परीक्षा, मुलाखत, शारीरिक चाचणी अथवा नियुक्तीपूर्व ओळख पडताळणी करण्यात येईल. उमेदवाराचा आधार क्रमांक अथवा अनुज्ञेय नसलेली अन्य कोणतीही माहिती आयोगाकडे संग्रहित केली जाणार नाही. केवळ संदर्भासाठी V I D, U I D token व आधार क्रमांकाचे शेवटचे चार अंक संग्रहित करण्यात येतील. सो प्रत्येक वेळेस तुमचा तो जो टोकन नंबर सांगितला की तुमची सगळी हिस्ट्री कुंडली समोर येईल लगेच टोकन नंबर टाकल्यावर, चांगली पद्धतीनं. मग त्यामुळे भविष्यात ह्या सरळ सेवेच्या एक्झाम, त्यात होणारे भरपूर कॉपी प्रकरणं ही होऊ नये यासाठी ही MPSC काळजी घेते. सो हे लागू दे MPSC सगळ्याच एक्झामला, ह्या तर होणारच, पण पुढे ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहेत त्यांना पण हे लागू होणार आहे.
त्यानंतर त्यांनी ऑफलाईन KYC क्रमांक तुम्हाला प्राप्त होईल. हा KYC क्रमांक म्हणजे टोकन, तो खूप महत्त्वाचा असेल आणि प्रत्येक एक्झामला तुम्हाला हा दाखवावा लागणार आहे, जेणेकरून तुमची ओळख लगेच होणार आहे. ओके, त्यानंतर उमेदवाराला तुमचा mobile number, email I D आणि आधार क्रमांकाशी जोडणं गरजेचं आहे, ते आत्ताच तुम्ही चेक करून घ्या. आणि ही कधीपासून प्रोसेस करावं लागणार आहे, तर त्यांनी सांगितलंय उमेदवाराच्या ओळख पडताळणी संदर्भातील प्रस्तुत कार्यपद्धतीचा अवलंब दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून करण्यात येईल. आत्ता आहे का हे? नाही. कधीपासून हे? पंधरा जुलै पासून. आत्ता जाऊन लगेच चेक करत बसू नका, आत्ता नाहीये. दुसरं काय, दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून कोणत्याही पदभरतीकरिता आयोगाकडून प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याकरिता KYC ची प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय अर्ज सादर होऊ शकणार नाही. ओळख पडताळणी संदर्भातील KYC बाबतची प्रस्तुत कार्यपद्धती एक वेळची वन टाइम प्रोसेस फक्त एकदाच करायची आहे. सदर कार्यपद्धतीनुसार पडताळणीची प्रक्रिया उमेदवार स्वेच्छेनुसार केव्हाही पूर्ण करू शकत असला तरी उमेदवारांनी शक्य तितक्या लवकर KYC पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी. उमेदवाराच्या ओळख पडताळणी संदर्भातील प्रस्तुत KYC प्रक्रियेच्या आयोगाच्या ऑफलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवारांनी केवळ एकच खाते जतन करण्यात येईल, अन्य खाते निष्क्रिय समजण्यात येतील. तुम्ही जर मल्टिकल मल्टिपल तुमचे खाते असतील त्या आधारला, आधार एकच आहे ना तुमचा, सो त्या बाकीचे तुमचे अकाउंट जे असेल ते फ्रीज होऊन जातील, बंद होऊन जातील, ज्याला तुम्ही KYC केली ते चालू राहतील. नो your customer, समजलं का? हां, सो अशी प्रोसेस आहे, चांगली प्रोसेस आहे. MPSC ने चांगला पुढाकार घेतलेला आहे. सेम UPSC सारखा एक पुढाकार त्यांनी घ्यावा. सकाळी मी एक व्हिडिओ घेतला होता UPSC वरती की त्यांनी UPSC प्रतिभा सेतू चालू केलं, तसं MPSCने पण एक प्रतिभा सेतू चालू करायला पाहिजे. जे विद्यार्थी एंट्रीमधून बाहेर पडतात, फायनलमध्ये येत नाही, त्यांच्यासाठी काहीतरी असा इनिशिएटिव्ह MPSCने घ्यायला पाहिजे. सो चांगलं आहे, हे पण चांगलं आहे, हे UPSCने करावं हे पण, आणि MPSCने ते करावं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. आणि परत जाताना सांगू इच्छितो की तुम्ही जर येणाऱ्या ग्रुप बीची जाहिरात बघा, जुलैमध्ये येणार आहे आणि सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची जाहिरात आहे, नोव्हेंबरमध्ये दोघंही एक्झाम आहेत, पाच मे तुमच्या हातात. ह्या पाच महिन्यामध्ये जबरदस्त तयारी करा आणि जबरदस्त तयारी करताना तुम्हाला जर मार्गदर्शकांची गरज असेल तर Ignite Academy चांगला ऑप्शन आहे. पाच जुलैपासून बॅच चालू होते, पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांनाच आम्ही डिस्काउंट देऊ शकतो. डिस्काउंट देऊन फी असेल सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. So लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. हे सगळे फीचर तुम्हाला या बॅचमध्ये असणार आहे. सगळा टेस्ट सिरीज आहे, चॅप्टर वाईज आहे, फुल अँड टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटरिंग सेशन आहे, सगळं सेपरेट फॅकल्टी आहे. हे सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. नोट्स पण अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा. ही बॅच तुम्हाला दोन्ही पण आहे, पूर्व प्लस मुख्य दोघंही, ग्रुप बी आणि सीची पण आहे, मराठी माध्यममध्ये आहे. डेफिनेटली याचा फायदा होईल. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला मी हा नंबर दिला, ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा. आणि MPSC UPSCच्या पण बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही आमच्या टीमला कॉल करून त्याची माहिती पण घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असेल तर निश्चित राहा कमेंटमध्ये टाका, त्याचे उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ नक्कीच असेल. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.